बातमीपत्राचे प्रायोजक आहे aloe vera gel plus toothpaste. नैसर्गिक उपायांसह दातांची काळजी. या टूथपेस्टमध्ये असलेले ॲलोवेरा हे दातांसाठी अत्यंत गुणकारी आहे. ॲलोवेरा जेल हे दातांचे आजार, हिरड्यांना आलेली सूज कमी करण्यासाठी मदत करते.
नमस्कार, मी रेणुका नाडकर. समर्थन लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. विरार-वर्सोवा सागरी सेतू प्रकल्पाला मच्छीमारांचा विरोध. प्रभाग समिती जीला टाळे ठोकण्याचा ठाकरे गटाचा इशारा. पीएम योजनेतर्फे उद्योगांचे दालन खुले. संपामुळे ग्रामीण टपाल व्यवस्था कोलमडली. सीमावर्ती भागातील रुग्ण उपचारासाठी जिल्ह्याबाहेर. शरद पवारांचा मराठा आरक्षणाला विरोध, देवेंद्र फडणवीस. इथेनॉल निर्मितीला हिरवा कंदील. आणि आता घेऊयात बातम्यांचा सविस्तर आढावा. विरार-वर्सोवा सागरी सेतू प्रकल्पाला मच्छीमारांचा विरोध. वर्सोवा ते विरार असा सुमारे 42.75 किलोमीटरचा सागरी सेतू तयार करण्याचा प्रकल्प शासनाने नियोजित केला असून MMRDA मार्फत हा प्रकल्प तयार केला जाणार आहे. या प्रकल्प उभारणीसाठी प्राथमिक स्तरावरून हळूहळू हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. नुकताच याबाबत MMRDAचे अधिकारी व मच्छीमार संघटना यांची विरार अर्नाळा येथे बैठक पार पडली. मात्र या प्रकल्पामुळे सागरी किनाऱ्यालगत असलेले कोळीवाडे व तेथील मच्छीमारांचा पारंपरिक व्यवसाय अडचणीत येणार आहे. प्रभाग समिती जीला टाळे ठोकण्याचा ठाकरे गटाचा इशारा. वालीव परिसरातील मुख्य रस्त्यावर मागील वर्षभरापासून कारखान्यातून शौचालय व इतर दुर्गंधीयुक्त सांडपाणी सोडले जात आहे. हे सांडपाणी रस्त्यावर साचून राहत असल्याने येथून ये जा करणारे पादचारी व विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. या समस्येबाबत पालिकेकडे वेळोवेळी तक्रार करूनही पालिकेच्या स्वच्छता विभागाचे त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने घाणीचे साम्राज्य कायम असल्याचे माजी पंचायत समिती सदस्य काकासाहेब मोटे यांनी सांगितले. संबंधित कंपनी मालक आणि महापालिका अधिकारी यांनी येत्या 8 दिवसात याबाबत तोडगा काढून पाणी सोडणे थांबवावे, अन्यथा पालिकेच्या प्रभाग समिती जी कार्यालयाला शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने टाळे ठोकण्यात येईल, असा इशारा काकासाहेब मोटे यांनी पालिकेला दिला आहे. पीएम योजनेतर्फे उद्योगांचे दालन खुले. पंतप्रधान किसान समृद्धी केंद्र योजनेअंतर्गत देशभरातील विविध कार्यकारी सोसायट्यांना 151 प्रकारचे उद्योग करण्याची परवानगी मिळणार आहे. गेल्या 4 महिन्यांपासून या संदर्भातील प्रक्रिया सुरू झाली आहे. जिल्हा बँकेशी संलग्न ज्या सोसायटी आहेत त्यांना आता खत विक्रीचा परवानगी दिली जाणार आहे. vasai तालुक्यात 10 सेवा सोसायटी असून त्यांना विक्री करण्यासाठी खत परवाना मिळणार असल्याने आता शेतकऱ्यांना गावातच खत उपलब्ध होण्याची शक्यता आहे. संपामुळे ग्रामीण टपाल व्यवस्था कोलमडली. जव्हार तालुक्यातील ग्रामीण डाक सेवकाच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या बेमुदत संपामुळे तालुक्यातील टपाल व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. दैनंदिन टपाल देवाणघेवाण, सुकन्या समृद्धी योजना, विविध प्रकारचे कार्ड तसेच बँकांचे व्यवहार संपामुळे पूर्णपणे ठप्प झाल्याने टपाल ग्राहकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असून तालुक्याच्या ठिकाणी जाऊन व्यवहार करावे लागत आहेत.
सीमावर्ती भागातील रुग्ण उपचारासाठी जिल्ह्याबाहेर. palghar जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात अपुऱ्या सुविधांसह असलेल्या अनागोंदी कारभाराला कंटाळून जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या तालुक्यातील रुग्ण उपचारासाठी जिल्ह्याबाहेर जात आहेत. सीमेलगत असणाऱ्या खानवेल सिल्वासा या केंद्रशासित प्रदेशातील रुग्णालयाचा आधार घेण्याची वेळ रुग्णांवर आली आहे. तेथे जाणाऱ्या कोणत्याही रुग्णावर उपचाराविना परत येण्याची वेळ येत नसल्याने रुग्ण येथील रुग्णालयाला पसंती देतात. शरद पवारांचा मराठा आरक्षणाला विरोध, देवेंद्र फडणवीस. मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध शरद पवार यांनी केला असल्याचं मोठं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. शरद पवारांना मराठा समाजाला कधी आरक्षण द्यायचेच नव्हते. स्वतःच्या नेतेपदासाठी शरद पवारांना समाजांना झुंजवत ठेवायचे होते, असा घणाघात देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांवर केला. तसेच मराठा आरक्षणाशिवाय दुसरा मुद्दा नाही का, असे सुप्रिया सुळे महाविकास आघाडी सरकारच्या काळात म्हणाल्या होत्या. याची आठवण देखील देवेंद्र फडणवीस यांनी करून दिली. इथेनॉल निर्मितीला हिरवा कंदील. उसाच्या रसापासून थेट इथेनॉल निर्मितीवर केंद्रातर्फे बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता अवघ्या 4 दिवसात केंद्राने घेतलेला हा निर्णय अखेर बदलला आहे. उसाचा रस आणि मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करण्यास केंद्र सरकारने परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे 17 लाख टनपर्यंत साखरेचे इथेनॉल निर्मितीसाठी वापर करण्यास साखर कारखानदारांना मुभा मिळणार आहे. हा निर्णय साखर कारखानदारांना दिलासा देणारा ठरला आहे. अशाच प्रकारे समर्थन लाईव्हचे बातमीपत्र पाहण्यासाठी तसेच इतर विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.